नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. महत्त्वाच्या बातमीनं आपण बुलेटिनची सुरुवात करूया. तेंदुपत्ता हंगामातल्या खंडणीच्या बैठकीसाठी गडचिरोलीतल्या पैडीच्या जंगलात आलेल्या तेरा माओवाद्यांना सी सिक्स्टीच्या जवानांनी शुक्रवारी कंठस्नान घातलं, तर पाचहून अधिक माओवादी जखमी झाल्याचा अंदाज आहे. शुक्रवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही चकमक झाली. कोटमी पोलीस ठाण्याच्या परिसरात हा भाग येतो. या भागामध्ये कसनसूर दलमच्या हालचाली असतात. तीन वर्षांपूर्वी gadchiroli जिल्ह्यात कसनसूरच्या चकमकीत चाळीस माओवादी ठार झाले होते आणि त्यानंतरची ही सर्वात मोठी चकमक आहे. चकमकीमध्ये ठार झालेल्या माओवाद्यांवर साठ लाख रुपयांचं बक्षीस होतं. सी सिक्स्टी कमांडोंच्या या पथकाला मोठं यश मिळालेलं आहे. तब्बल तेरा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये सी सिक्स्टी कमांडोंना यश आलंय आणि या ठार केलेल्या माओवाद्यांमध्ये काही मोठ्या नावांचाही समावेश आहे, ज्यांच्यावर खूप मोठ्या रकमेची बक्षिसं होती. तब्बल तेरा जणांना ठार करण्यात यश आलंय. या तेरा माओवाद्यांमध्ये मिळून साठ लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं गेलं होतं. सी सिक्स्टी कमांडोंच्या या कारवाईमध्ये, या मोठ्या कारवाईमध्ये खरं तर तेरा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये यश आलेलं आहे. तेंदुपत्ता हंगामातल्या खंडणीच्या बैठकीसाठी गडचिरोलीतल्या या पैडीच्या जंगलात आलेल्या तेरा माओवाद्यांना सी सिक्स्टी जवानांनी शुक्रवारी कंठस्नान घातलं, तर पाचहून अधिक माओवादी जखमी झाल्याचा अंदाज आहे. शुक्रवारी सकाळी ही चकमक झालेली होती. या माओवाद्यांवर साठ लाख रुपयांचं बक्षीस होतं. मोठा शस्त्रसाठा देखील या कारवाईनंतर सी सिक्स्टी कमांडोजना आढळलेला आहे आणि या शस्त्रसाठ्यामध्ये एक कुकर बॉम्ब देखील होता. या कुकर बॉम्बला स्फोट घडवून निकामी करण्यात सी सिक्स्टी कमांडोंना यश आलं. माओवाद्यांना कंठस्नान घातल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात हा शस्त्रसाठा सी सिक्स्टी कमांडोंना सापडलेला होता. दरम्यान ही चकमक झाल्यानंतर आज या ठिकाणाहून या सगळ्या घडामोडींचा, या कारवाईचा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Mahesh tiwari यांनी.
पैडीच्या जंगलात C-60 commando आणि माओवादी यांच्यात झालेल्या चकमकीत तेरा माओवादी ठार झाले. साठ लाखापेक्षा जास्त बक्षीस असलेल्या या माओवाद्यांमध्ये सात महिला आणि सहा पुरुषांचा समावेश होता. रात्री उशिरा त्यांची ओळख पटलेली आहे. यामध्ये काही बडे माओवादी कॅडर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात कंपनी दलम जे chhattisgarh maharashtra च्या सीमावर्ती भागात असते, त्यासोबतच कसनसूर दलमच्या माओवाद्यांचाही यात समावेश आहे. या सगळ्यात मोठा बडा मोहरा होता सतीश, ज्याच्यावर सोळा लाखाचं बक्षीस आहे. या सतीशनं घडवलेली एक मोठी घटना जांभूळखेडा भुसुरुंग स्फोट. दोन वर्षापूर्वी maharashtra दिनी एक मे रोजी पंधरा जवान माओवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झाले होते आणि त्या भुसुरुंग स्फोटामध्ये तो भुसुरुंग स्फोटाचं बटन सतीशनं दाबलं होतं अशी माहिती आता पुढे आलेली आहे. एकूणच जांभूळखेडा जांभूळखेडा भुसुरुंग स्फोटाचा तपास gadchiroli पोलिसांनी दोन वर्षात पूर्ण केला आणि यात सगळ्या माओवाद्यांवर कारवाई झालेली आहे. नर्मदाक्का जी माओवाद्यांची मोठी कॅडर होती दंडकारण्यातली, ती या घटनेची मास्टरमाइंड मानली जात होती, तिला अटक झाली. त्यानंतर आपण जर बघितलं विलास कोला हा जो जहाल माओवादी होता त्याचाही यात समावेश होता, त्याने आत्मसमर्पण केलं. त्यानंतर पवनसारखा जहाल माओवादी जो होता तो एन्काउंटरमध्ये मारला गेला, ज्याचाही या जांभूळखेडा भुसुरुंग स्फोटात सहभाग होता. बाकी त्या घटनेशी संबंधित असलेल्या माओवाद्यांना अटक झाली होती आणि यात आता सतीश हा जो उरला होता, सतीशला सुद्धा आता काल पोलिसांनी चकमकीत ठार मारलेला आहे. त्यामुळे जांभूळखेडा भुसुरुंग स्फोट ज्यामध्ये पंधरा जवान शहीद झाले होते, त्या घटनेच्या संदर्भातल्या सगळ्या माओवाद्यांवर आता कारवाई झाली आहे हे स्पष्ट झालेलं आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.
तेरा माओवादी ठार झाल्यानंतर आता गडचिरोलीमधल्या माओवादी चळवळीला कसा फटका बसला या संदर्भात गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
तर कोटमी एक एओपी आहे. त्या कोटमी एओपीमध्ये एक पैडी गाव आहे. त्या पैडी गावाच्या जंगल परिसरात नक्षल लपून बसलेले आहेत अशी आम्हाला माहिती मिळाली होती. ती माहिती मिळाल्यानंतर आम्ही सी सिक्स्टीच्या पथक त्या ठिकाणी रवाना केले अभियान राबवण्यासाठी. काल रात्रीपासून आमच्या लोक त्या परिसराचा सर्च घेत होत्या. आज पहाटे सर्चिंग ऑपरेशन चालू असताना तिथं बसलेले नक्षल ह्या लोकांनी आमच्या पार्टीजवर अंधाधुंद फायर केलं. त्या फायरिंगचं आमच्या लोकांनी प्रत्युत्तर दिलं. जवळजवळ एक तास ती चकमक चाललीत आणि फायरिंग ची आवाज थांबल्यानंतर आम्ही जेव्हा त्या परिसराचा शोध घेतला त्यावेळेला आम्हाला त्या दिवशी त्या एरियामध्ये तेरा नक्षलच्या डेड बॉडीज आढळून आल्या. त्याशिवाय आम्हाला मोठ्या प्रमाणात वेपन्स, एक्सप्लोजिव्स आणि नक्षलच्या डेली यूजच्या आयटम्स आणि नक्षलचं साहित्य हे आढळून आलं.
गेल्या काही काळातली ही सर्वात मोठी कारवाई C-60 commandos नी केलेली आहे. तेरा माओवाद्यांना ठार करण्यामध्ये यश आलेलं आहे आणि यामुळे माओवादी चळवळीला मोठा चांगलाच मोठा फटका बसलेला आहे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्या सोबत पोलीस उपमहानिरीक्षक Sandip Patil आहेत सध्या. संदीपजी, आपलं खूप खूप स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. आणि सुरुवातीला आपल्या सर्व पोलिसांचं सी सिक्स्टी कमांडोजचं अभिनंदन. एक मोठी कारवाई आपण केली आणि तेरा माओवाद्यांना ठार करण्यामध्ये यश मिळालं. सुरुवातीला आपल्या आपल्याकडनं हे जाणून घ्यायचंय की गेल्या काही काळापासून या ज्या कारवाया आहेत त्या तीव्र केल्या गेल्या होत्या पोलीस पथकांकडून. त्यांना सातत्यानं सांगितलं जात होतं की माओवाद्यांची जी काही ठिकाणं आहेत त्या ठिकाणांना टार्गेट केलं गेलं पाहिजे. काही मोहिमा देखील सातत्यानं राबवल्या गेल्या. संदीपजी, त्याबद्दल सुरुवातीला काय सांगाल?
ॲक्च्युली आपण ही जी कारवाई जी चालू आहे ही आपण एक मे दोन हजार एकोणीसला जो जांभूळखेडा ब्लास्ट झाला होता उत्तर गडचिरोलीमध्ये, ज्यामध्ये आमचे पंधरा जवान शहीद झाले होते, त्याच्यानंतर उत्तर गडचिरोलीमध्ये माओवाद्यांच्या कारवाई थोड्याशा वाढल्या होत्या. त्यामुळे आम्हाला उत्तर गडचिरोलीमध्ये माओवाद्यांना एक झटका देणं फार गरजेचं होतं.
हम्म
आपण गेल्या पाहिलं असेल गेल्या सात आठ महिन्यामध्ये जे मोठे एन्काउंटर झाले, किसनेली एन्काउंटर झालं, खोबरामेंढा एन्काउंटर झालं, त्यामध्ये उत्तर गडचिरोलीचा आपण जो नक्षलचा म्होरक्या होता तो मारला गेला, त्याच्याबरोबर तीन कमांडर मारले गेले.
हम्म
परत मोरचूल एन्काउंटर असेल, किसनेली, यामध्ये दोन दोन कमांडर मारले गेले. आणि हा जो आजचं जे कालचं जे एन्काउंटर झालेलं आहे, जे कोटमीचं एन्काउंटर, ते निश्चितच एक सर्वोच्च म्हणजे सेकंड बेस्ट एन्काउंटर आहे. आणि यामध्ये निश्चितच उत्तर गडचिरोलीमधली पूर्ण लिडरशिप आता संपलेली आहे. आणि यामध्ये कंपनी चार जे सगळ्यात मोठं पोटंट फॉर्मेशन आहे त्याचाही एक डीव्हीसी मारला गेलेला आहे.
हम्म
तर जे ज्या मे दोन हजार एकोणीस नंतर जे नक्षल्यांनी उत्तर गडचिरोलीमध्ये पुन्हा हावी होण्याचा प्रयत्न केला होता, तर निश्चित त्या प्रयत्नांना खीळ बसलेली आहे. आणि आज पोलिसांचा पूर्णपणे डॉमिनन्स उत्तर गडचिरोलीमध्ये ह्या गेल्या सात आठ महिन्यात जी एस पी अंकित गोयल आणि त्यांच्या टीमच्या अंडर जी कारवाई झाली त्यांनी करून दाखवलेली आहे. त्यामुळे हे पोलिसांचं एक मोठं यश आहे.
संदीपजी, आणि काही मोठी नावं माओवादी चळवळीतली या निमित्तानं एलिमिनेट करण्याचा प्रयत्न सातत्यानं या मोहिमा राबवून पोलीस दलानं केल्याचं आपण बघितलं. गेल्या काही काळापासून या माओवादी चळवळीमध्ये सक्रियपणे ज्यांनी सहभाग घेतला होता, अनेक ज्या मोहिमा सरकार विरोधात, प्रशासनाविरोधात या माओवाद्यांनी राबवलेल्या होत्या, त्यातली जी महत्त्वाची नावं होती ती नावं आता स्पेसिफिकली टार्गेट केली गेली. कशा पद्धतीनं ही ऑपरेशन्स आपण राबवली, आपल्या मार्गदर्शनाखाली या सी सिक्स्टी कमांडोजनी कशा पद्धतीनं या कारवाया राबवल्या, त्याबद्दल संदीपजी आपल्याकडनं निश्चितपणे जाणून घ्यायला आवडेल.
उत्तर गडचिरोलीमध्ये आपण मगाशी मी जे सांगितलं, भास्कर हिचामी जो मुख्य नक्षल नॉर्थ gadchiroli नक्षल डिव्हिजनचा प्रमुख होता, त्याच्याबरोबरच किशोर कौडो असेल, परत सुखलाल आहेत, नेताम आहे, असे जे चार पाच महत्वाचे कमांडर होते.
हम्म
आणि कालच्या ह्यामध्ये जे सतीश मोहंदो हे जे डीव्हीसी आहेत, तर हे जे ऍक्च्युली स्पेसिफिक टार्गेट आहेच, पण त्याच्याबरोबर जे ते जे अँबुशमध्ये मारले गेलेले आहेत त्यामुळं मला असं म्हणावं लागेल की नुसतं टॉप लिडरशिपला मारणं हेच उद्देश होता असं आपलं नाही, पण एक जनरल अँबुशमध्ये आपल्या सी सिक्स्टी कमांडांचं कमांडोचं हे यश आहे की आपली जी अशी रणनीती होती त्यामध्ये लिडरशिपला पुढे यावं लागत होतं आणि त्यामुळे आपण त्यांना टार्गेट करू शकत होतो असं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे असं काय त्यांना सिंगल आउट करून आपण मारलेलं आहे असं नाही, पण आपलं हे रणनीतीचं यश आहे की लिडरशिपला पुढे यावं लागतं त्याशिवाय म्हणजे लढण्यासाठी, आणि त्यामध्ये मग लीडर्स मारले गेलेले आहेत.
हां हां हम्म संदीपजी, शुक्रवारी जी कारवाई झाली त्या कारवाईमध्ये देखील तेरा माओवाद्यांना ठार करण्यामध्ये सी सिक्स्टी कमांडोजना यश मिळालं आणि या तेरा माओवाद्यांवर जवळपास एकंदरीत एकूण साठ लाख रुपयांचं बक्षीस जाहीर होतं. त्यामुळं ही जी कारवाई आहे ही देखील महत्त्वाची आहेच. यामध्ये काही काही महत्त्वाची नावं होती ज्या नावांचा शोध सातत्यानं सी सिक्स्टी कमांडोजच्या पथकांकडनं, आपल्याकडनं, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांकडनं घेतला जात होता. काही स्पेसिफिक गोष्टी त्याबद्दल सांगता येतील का? ही सगळी जी माहिती गॅदर केली जाते, जे इनपुट मिळतं, ज्या इनपुटच्या आधारे ही सगळी कारवाई केली जाते, या सगळ्या ऑपरेशन विषयी सर काय सांगाल?
ऍक्च्युली आपले जसं सर्वांना माहिती ऑपरेशन्स हे चांगला इंटेलिजन्स असेल तर आपण चांगलं इफेक्टिव्ह ऑपरेशन करू शकतो. तर आपला गोपनीय शाखा आहे, हे निश्चित चांगलं काम करते, त्यांच्या इंटच्या आधारेच आपण हे ऑपरेशन प्लॅन केलं होतं.
हां हां
आणि हे कसनसूर दलम जे काल या चकमकीमध्ये ज्यांना झटका बसलेला ते फार मोठं यश याच्यासाठी आहे, कारण हे कसनसूर दलम हे आहे उत्तर gadchiroli आणि दक्षिण gadchiroli मध्ये ब्रिजचं काम करत होतं आणि हा जो मधला परिसर आहे सेंट्रल gadchiroli चा त्याच्यामध्ये या कसनसूर दलमची गेले पंचवीस तीस वर्ष खूप मोठी दहशत होती.
बर
हा कोटमी कसनसूर जो परिसर आहे हा म्हणजे आपला म्हणावा तसा डॉमिनन्स त्या ठिकाणी इस्टॅब्लिश झाला नव्हता.
हम्म
तर कालच्या एन्काउंटरमध्ये हे दलम म्हणजे ऑलमोस्ट संपलेलं आहे, त्यामुळे मला वाटतं निश्चित हे gadchiroli पोलीस दलांसाठी फार मोठं यश आहे.
हम्म संदीपजी, आणखीन एक ऑब्झर्वेशन गेल्या काही काळामध्ये समोर आलेलं आहे की अनेक छोटे छोटे गट तयार झालेत माओवाद्यांचे. चळवळ जी आहे मोठ्या प्रमाणात व्यापक या छोट्या छोट्या गटांकडनं मोठ्या प्रमाणात केली जात असल्याचं निदर्शनाला आलेलं होतं आणि त्या दृष्टीनं काही स्ट्रॅटेजी आखली गेली का सुरक्षा दलांकडनं, पोलिसांकडनं, त्याबद्दल नेमकं काय सांगाल? आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सातत्यानं विकास कामं जी होत आहेत या भागातली, या विकास कामांना लक्ष केलं जातं, ती कामं होऊ दिली जात नाहीत, हा गेल्या काही वर्षातला अनुभव आपण सातत्यानं पाहिलेला आहे. संदीपजी, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
ऍक्च्युली आपण कोणत्या गटाबद्दल बोलताय माझं थोडंसं हे आहे, पण मी सांगू का, एक सीपीआय maoist हे त्यांचे स्ट्रॉंग ऑर्गनायझेशन आहे आणि त्याच्या अंडरच हे सगळे ऑपरेट करतात. नॉर्थ gadchiroli, साऊथ gadchiroli, बाकीचे जे त्यांचे वेगवेगळे एलओएस आहेत.
हां हां
फक्त त्यांच्या एलओएस जो असतो त्याच्या कार्यामध्ये आणि प्लाटूनच्या आणि कंपनीच्या कार्यामध्ये फरक असतो. एलओएस हे लोकांना मोबिलाइज करायचं पण काम करतात आणि प्लाटून आणि कंपनी असते स्पेसिफिकली मिलिटरी जे पोलिसांच्या हल्ल्या करण्याचं स्पेसिफिक काम करत असतात.
बर.
पण त्यांचं खूप वेल लेड स्ट्रॅटेजी आहे आणि त्या स्ट्रॅटेजीप्रमाणेच ते चालतात. आणि आता हा जो टॅक्टिकल काउंटर ऑफेन्सिव्ह पिरियड असतो, हा मार्च टू मे महिन्याचा जो तीन चार महिन्याचा पिरियड असतो, ज्यामध्ये जंगलाची पतझड झालेली असते आणि नद्या पाण्या पाणी नसतं, आटलेले असतात, त्यावेळेस chhattisgarh त्यांना मुवमेंट करणं फार सोपं जातं.
हम्म हम्म.
हा पिरियड ते सगळ्यात जास्त अग्रेसिव्ह पिरियड पोलिसांच्या जास्तीत जास्त नुकसान करण्यासाठी वापरतात आणि त्या पद्धतीनेच ते स्ट्रॅटेजी करत होते.
हा हा.
आणि हे जे आपण एन्काउंटर आपणच सांगितले की जे तेंदुपत्ताचा जो मोसम चालू आहे त्यामध्ये ठेकेदारांच्याकडून किंवा गावाच्या ग्रामपंचायतीकडून खंडणी वसूल करण्यासाठी ह्या ज्या सगळ्या मिटिंग चालू आहेत त्या मिटिंगचाच भाग होता. आणि त्यामध्ये हे म्हणजे आपलंही बारीक लक्ष असतं की बाबा विकास कामं आहेत किंवा ग्रामपंचायतीला जे पेसा अंतर्गत पॉवर्स मिळालेले आहेत त्यांना अडचण होऊ नये आणि लोकांची आर्थिक सक्षमता वाढावी याच्यावर आपला भर असतो.
हम्म हम्म.
आणि पोलीस सर्व विकास कामांना, रोड कन्स्ट्रक्शन असेल, मोबाईल टॉवर्स आहेत, त्याला नेहमीच सपोर्ट करत आलेला आहे.
हा हा. संदीपजी, मी पुन्हा एकदा आपल्याकडे येतो. अनेक प्रश्न विचारायचे आहेत, अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवरची माहिती आपल्याकडनं जाणून घ्यायची आहे, मात्र एका छोट्या ब्रेकची वेळ झालेली आहे. एक ब्रेक आपण घेऊया. Sandip Patil पोलीस उपमहानिरीक्षक आपल्यासोबत असेच जोडलेले असणारच आहेत. ब्रेक नंतर त्यांच्याकडनं इतर महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊया. बघत रहा News18 Lokmat. Break नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत gadchiroli परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक Sandip Patil आहेत. सध्या सी सिक्स्टी कमांडोंनी जी एक मोठी धडक कारवाई केली त्या कारवाईबद्दल आणि गेल्या काही वर्षातल्या पोलिसांच्या कारवाईबद्दलची ते आपल्याला माहिती देत आहेत. संदीपजी, पुन्हा एकदा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं विचारायचा आहे. आपण जर बघितलं तर आधीच्या काळामध्ये जो एक प्रकारचा नक्षलवादी चळवळीचं जे स्वरूप होतं, माओवादी चळवळीचं जे स्वरूप होतं, ते आता कालपरत्वे हळूहळू बदलत चाललंय असं वाटतं का? आणि जर ते बदललं असेल तर सध्या नेमकी त्यांची मोडस ऑपरेंडी कशी आहे, स्वरूप नेमकं बदललेलं कसं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
माओवादी चळवळ ही जे मगाशी मी सांगितलं सीपीआय maoist हे जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या जे सेंट्रल कमिटी आहे त्यांनी जी स्ट्रॅटेजी ठरवली त्याप्रमाणे चालते.
हम्म
आता यावर्षी त्यांची जी सो कॉल्ड आर्मी आहे त्याला पी एल जी ए म्हणतात, पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मी.
हा हा
तर त्या आर्मीचं हे विसावे वर्ष आहे आणि हे पूर्ण वर्ष ते मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचं नुकसान करण्यासाठी I D लावून ब्लास्ट करणं, पोलिसांना अँब्युश अँबुश करून त्यांची शस्त्र पळवून नेणं, परत त्यांची जी ही आर्मी आहे त्याच्यासाठी जास्तीत जास्त रिक्रुटमेंट करणं ही त्यांची प्रामुख्याने, आणि पोलिसांचं इन्फॉर्मेशन नेटवर्क उद्ध्वस्त करणं.
हा हा
त्यामुळे आपण पाहिलं असेल chhattisgarh मध्ये गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जवळपास त्यांनी सदतीस ते चाळीस निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे, त्यांचे हत्या केलेली आहे.
हम्म
तर हे त्यांचं या वर्षा दीड वर्षातलं टार्गेट आहे की त्यांचं जे जे रिक्रुटमेंट आता gadchiroli जिल्ह्यामध्ये गेल्या आठ नऊ वर्षामध्ये जे काम चांगलं काम गडचिरोलीमध्ये झालेलं आहे, त्यामुळे गडचिरोलीला जे जनतेला समजून आलेलं आहे की नक्षल चळवळ आपल्या हिताची बिलकुल नाही, त्यामुळे गडचिरोलीमधून रिक्रुटमेंट थांबलेले आहे.
हां हां हां
त्यामुळे रिक्रुटमेंटसाठी ते विशेष प्रयत्न यावर्षी करत आहेत.
हां संदीपजी, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. आपण बघितलं तर माओवाद विरोधी कारवाया, अभियान, मोहिमा इतर राज्यांमध्ये देखील राबवल्या जातात जिथे माओवादी चळवळ अतिशय काय म्हणूया आपण प्राबल्यानं सुरू आहेत. पण आपल्या राज्यात आपल्या पोलीस दलाकडनं ज्या मोहिमा सध्या राबवल्या जातात त्याचा सक्सेस रेट, त्याचं यश तुलनेनं खूप जास्त आहे. विदाऊट एनी कॅज्युअल्टीज अशा पद्धतीचं हे यश मिळवणं निश्चितपणे कौतुकास्पद आहे. संदीपजी, काय नेमकी यामागची कारण आहेत?
आपल्या gadchiroli जिल्ह्याच्या इतिहासामध्ये दोन हजार नऊ वर्ष टर्निंग पॉईंट होता. त्या काळात आपली सर्वात जास्त हानी झाली होती, कारण सीपीआय maoist नी नवीन जी स्ट्रॅटेजी मोबाईल वॉरफेअर मोठ्या संख्येने पोलिसांच्या हल्ले करणे सुरू केलेले. त्याच्यानंतर आपली मोठ्या प्रमाणामध्ये रिक्रुटमेंट झाली, आपल्याकडे अत्याधुनिक शस्त्र आली आणि दोन हजार बारा पासून विविध एस पीजनी आणि सगळ्या वरिष्ठ अधिकारी यांनी जी पोस्ट ओपनिंग केले, वेगवेगळ्या ठिकाणी आपलं प्राबल्य निर्माण करण्यासाठी दर पंधरा किलोमीटरवर वेगवेगळे आर्म्ड आउटपोस्ट उभे केले आणि जी आपली लोकल फोर्स आहे ज्याचं एकोणीसशे एकोणनव्वदला सी सिक्स्टी सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळूहळू बदल होत गेले आणि दोन हजार आठ नऊ नंतर जशी नक्षलची स्ट्रॅटेजी बदलली तशी आपण ही सी सिक्स्टीची स्ट्रॅटेजी बदलून जी आपली लोकल फोर्स आहे, ज्यांना टेरेनचं नॉलेज आहे, चांगला इंटेलिजन्स आहे आणि त्यांच्यावर जी एक लढण्याची जिद्द आहे आणि त्या त्या एरियातलीच ही सगळी मुलं असल्यामुळं ते एक वेगळ्या आत्मीयतेने त्या भागासाठी, भागाच्या विकासासाठी लढा देत आहेत.
हम्म हां हां हम्म हां हां
आणि over the period of time म्हणजे गेल्या सात आठ वर्षामध्ये आपणही आपल्या फेलियर्समध्ये शिकून आज गेल्या एक चार पाच वर्षामध्ये जे यश मिळतंय ते निश्चित एक सांघिक यश आहे आणि त्यामध्ये डेफिनेटली सी सिक्स्टीचा सर्वात मोठा वाटा आहे. पण त्याचबरोबर आपले इंटेलिजन्स सेल आहेत, वेगवेगळे पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत की जे तिथं चांगलं काम करतायत.
हम्म हां हां
आणि त्याचबरोबर मला एक सांगणं इथं उचित होईल की गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण दोन हजार लोकांना पोलीस डिपार्टमेंट मार्फत रोजगार दिलेला आहे. गेल्या एका वर्षामध्ये आपण सोळा हजार लोकांना कास्ट सर्टिफिकेट असतील, आधार कार्ड असतील, बाकी वेगवेगळ्या ज्या एंटायटलमेंट स्कीम आहेत त्याही आपण देतोय.
हां हां
कारण अतिदुर्गम भागामध्ये शासन पोचलं पाहिजे, लोकांना आपल्या ह्या लोकशाहीचं महत्व कळालं पाहिजे की लोकशाही आपल्यासाठी, हे शासन आपल्यासाठी हे समजलं पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी विविध स्तरावर आपण प्रयत्न केल्यामुळं लोकांचा विश्वास जिंकल्यामुळं आपल्याला इन्फॉर्मेशनही मिळते आणि त्याचबरोबर आपण सी सिक्स्टीच्या माध्यमातून जे आपलं चांगलं टॅक्टिकल ऑपरेशन्स राबवले जातात त्यामुळेच आपल्याला यश मिळतंय.
हां हां बिलकुल. संदीपजी, खूप खूप धन्यवाद आपण ही माहिती दिली त्याबद्दल. आणि ज्या कारवाया सातत्यानं पोलीस दलामार्फत होत आहेत, C-60 commandos मार्फत होत आहेत, या कारवायांना मार्गदर्शन मिळत आहे आपल्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं आणि त्यामुळे ही जी चळवळ आहे मुळापासून नेमकी कशी नेस्तनाबूत केली जाईल याचे प्रयत्न या भागामध्ये सध्या सुरू असल्याचं आपण बघितलं. या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाली आता इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त News18 Lokmat.